नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अहिल्यानगर दक्षिणचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील कधी आणि कशा पद्धतीनं अर्ज दाखल करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं असताना भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी माहिती दिली की राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत बावीस एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. अहिल्यानगर लोकसभेत भाजपचे उमेदवार हे विजयाचे प्रमुख दावेदार असल्यानं त्यांच्या उमेदवारी अर्जाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. अभय आगरकर यांनी सांगितलं की बावीस एप्रिल रोजी डॉक्टर सुजय विखे पाटील हे जिल्हाधिकारी कार्यालय येथे अकरा वाजता आपला अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि राज्याचे महसूल तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. त्याचबरोबर आमदार मोनिका राजळे, आमदार प्राध्यापक राम शिंदे, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, माजी मंत्री तथा आमदार बबनराव पाचपुते, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार चंद्रशेखर कदम, माजी आमदार चंद्रशेखर घुले, भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहटा, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष बाबूशेठ टायरवाले, अनिल शिंदे यांच्यासह सर्व मित्रपक्षाचे पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.